अवैधरित्या राहत असलेल्या बांगलादेशींचा शोध घ्यावा. तसेच पिंपळगाव बसवंत शहरात मटन चिकन मार्केट असून देखील उघड्यावर होत असलेली चिकन व मटन विक्री बंद करावे, असे निवेदन प्रशासनाला देण्यात आले.
पिंपळगाव शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पिंपळगाव नगर परिषदेच्या हद्दीमध्ये अवैध मांस विक्री त्या ठिकाणी सुरू आहेत. विशेषतः उदाहरण द्यायचं झालं तर चिंचखेड रोड येथील चंद्रभागा नगर या ठिकाणी सुरुवातीला एक दुकान होतं, आता त्या ठिकाणी तीन दुकानं झाले मांस विक्रीचे. त्याच्यामध्ये मग बोंबील असेल, चिकन असेल, इतर मांस विक्री असेल, ही मोठ्या प्रमाणात होते आहे. आणि त्याचं महत्त्वाचं म्हणजे मग तिथे वास येणं असेल, तिथे सगळी नागरिक वस्ती त्या ठिकाणी असते आणि या लोकांनी कोणत्या प्रकारची नगर परिषदेची परवानगी त्या ठिकाणी घेतलेली नाही. म्हणून आम्ही सर्व पिंपळगावातील जागरूक नागरिक या ठिकाणी पिंपळगाव नगर परिषदेला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर ही मांस विक्री तुरंत त्या ठिकाणी बंद व्हावी. विशेषतः जे धार्मिक स्थळ आहेत, मग ते मंदिर असतील, शाळा असतील किंवा नागरिक वस्ती असतील, अशाच ठिकाणी ही मांस विक्री होऊ राहिलेली आहे. त्यामुळे ही अवैध आहे आणि चुकीच्या पद्धतीने होते. तर नगर परिषदेने याच्यावर लवकरात लवकर त्या ठिकाणी कार्यवाही व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिले. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे बांगलादेशी लोक या पिंपळगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आल्याचं उघड झालेले आहे. त्यातील दोन बांगलादेशींचे पुरावे त्या ठिकाणी सापडले, त्यांना अटक पण त्या ठिकाणी झाली आहे. एक दुसरं निवेदन आम्ही पिंपळगाव पोलीस स्टेशनला दिले आणि नगर परिषदेला त्या ठिकाणी देणार आहोत का इस्लामपुरा असेल, अचानक नगर असेल, घोडके नगर असेल, सोन सिटी असेल, अशा अनेक वस्तींवर हे बांगलादेशी लोक राहतात. त्यांची सर्च ऑपरेशन त्या ठिकाणी झालं पाहिजे, त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड चेक झाले पाहिजे आणि लवकरात लवकर हे लोक शोधून काढले पाहिजे. कारण आपण जर बघत असाल, ज्या पद्धतीने आज ही अतिरेकी कारवाई या ज्या काही या देशामध्ये होत आहेत, चुकीच्या पद्धतीने पुढच्या काळात पिंपळगावमध्ये सुद्धा काही गोष्टी होऊ नये, चुकीच्या गोष्टी, यासाठी आत्ताच सर्च ऑपरेशन हे नगर परिषदेने आणि पोलीस स्टेशनने मिळून करावं. हे लवकरात लवकर हे बांगलादेशी शोधून काढावे आणि त्यांना या देशाच्या बाहेर काढलं जावं, अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.